हे एक गंभीर बाब मागच्या काही दिवसापासून निदर्शनास आलेली आहे. दोन तीन प्रकारची चुकीची घटना काही ठिकाणी घडताना दिसत आहेत. एक, काही ठिकाणी बोगस नाव ॲड करण्याचे प्रयत्न केले जात आहेत काही लोकांद्वारे. वेगवेगळे आधार कार्डचे वापर करून पुढच्या मागचा जे बॅक अँड फ्रंट साईड आहे आधार कार्डचा ते वेगवेगळा वापर करून काही बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न केले जा केला जात आहेत. काही ठिकाणी कारण नसतानाही वोटर्सवर आक्षेप घेतला जात आहे वोटर कमी करण्यासाठी. जसं निदर्शनास आला की काही ठराविक लोकांनी हजारो संख्यामध्ये काही प्रूफ नसतानाही काही लोकांचे फॉर्म सेवन भरलेले आहे. तिसरी गोष्ट जी हा निदर्शनास येते आहे की काही ठिकाणी जे शा प्रशासकीय यंत्रणा आहे, बी एल ओ आहे, खूप कमी ठिकाणी आहे, पण काही ठिकाणी असाही निदर्शनास आलेला आहे की जे काही पात्र वोटर्स आहे त्याचे नाम एकदम पटकन गतीने ॲड केले जात नाही आहे बी एल ओजद्वारे. हे तिघही गोष्टी गंभीर आहे. मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची माझ्यासमोर कुठलीही गोष्टी निदर्शनास आली आणि ते साबित झाली तर त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल. इलेक्शनचा कायदा सांगतो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट एकोणीसशे एक्यावन्न, त्याची कलम एकतीस किंवा किंवा बत्तीस की आक्षेप कोणी घेऊ शकतो, पण आपल्या निदर्शनास जर असा आला की जे आक्षेप घेतलेला आहे ते विदाऊट एनी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि जास्त संख्याने मात्र वोटर कमी करण्यासाठी केलेला आहे, तर तशी परिस्थितीमध्ये त्या माणसावर कारवाई होतील. असाही काही निदर्शनास आला की बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न कोणी करत आहेत तरीही त्या परिस्थितीमध्ये त्या माणसावर गुन्हा दाखल होतील. आणि बी एल ओचं काम आहे हाऊस टू हाऊस सर्वे करणे. बी एल ओ, तलाठी, कोतवाल जे काही आमची प्रशासकीय यंत्रणा आहे, नवीन वोटर ॲड करणे आणि जे काही मयत वोटर झालेले आहे अनफॉर्च्युनेटली किंवा ज्याने स्वतःने भरलेलं आहे की आमचा वोट आम्हाला शिफ्ट करायचे, किंवा एकदम अशी परिस्थिती इथे की आपला असं क्लिअर कट दिसते की बरेच वर्ष झालेले आहे, म्हणजे पन्नास साठ वर्षापासून तो माणूस कुठे दुसऱ्या ठिकाणी राहत आहेत, तर तशी परिस्थितीमध्ये आपण वोट डिलीट करणार आहोत. पण अशी कारवाई जर बी एल ओजद्वारे नाही झाली तर त्याच्यावरही योग्य कारवाई केली जाईल. इलेक्शनचं जे काम आहे ते खूप गंभीर प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये दोन कार्डिनल प्रिन्सिपल्स असतात की कुठलाही माणूस जे पात्र आहे वोटिंगसाठी ते मागे नसला पाहिजे, त्याला त्याचा वोटर I D card मिळालाच पाहिजे. याच्यामध्ये कोणीही जर हलगर्जीपणा केला तर त्याच्यावर कारवाई होतील. दुसरा हाही एक कार्डिनल प्रिन्सिपल आहे की जे कोणी पात्र आहे आणि ज्यां ज्यांना जिथे वोट करायचे त्याचा अधिकार तिथून कमी नाही केला पाहिजे. तर आम्ही आमची यंत्रणा, आमचे प्रांत सर्वांना आज आदेश लेखीमध्येही काढून दिलेला आहे की गांभीर्याने सर्व गोष्टीचा चौकशी करावा, सर्व डॉक्युमेंट पाहावा जर खऱ्या अर्थाने डिलीट करण्याची आवश्यकता आहे तर डिलीट करा, पण असा निर्देशनास येत असेल की मात्र वोटर कमी करण्यासाठी कोणी असा प्रयत्न करत आहे तर त्याच्यावर योग्यची गुन्हा दाखल करपर्यंतचीही कारवाई करा. याच्यामध्ये एक वर्षापर्यंतचाही कारावास असतो. हा खूप सिरियस गोष्टी आहे आणि याला खूप सिरियसली घेतला जाणार आहे. तर म्हणून अशी प्रकारची कुठलीही कारवाई कोणीही करू नये अशी मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना आवाहन करतो. लोकसभाचे जे आपले इलेक्शन होते ते खूप चांगल्या पद्धतीने पार पडले होते. त्याच्यामध्ये सर्व राजकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा, जनते सर्वांनी सहभाग दिला होता आणि म्हणून आदर्शरीत्याने आपण लोकसभाचे इलेक्शन जे आहे ते पार पाडले होते. तर तशी ही अपेक्षा सर्वांचीही विधानसभाला घेऊन पण आहे. नियम आहे, कायदा आहे, ते कायदा सर्वांना लागू असतो. त्याच्यामध्ये भेदभाव कोणासाठी नसणार, कारण हा लोकशाहीचा विषय आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक गोष्टीची जे आहे ते खूप काळजीपूर्वक काळजी घेतली जाणार आहे. तर याच्यामध्ये कोणीही जर चूक केली तर त्याच्यावर योग्यची कारवाई होईल, हे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून नक्की सांगू.